सर्वांना नमस्कार. पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत. आकृत्यावर आधारित आपण टॉपिक शिकत आहोत. आज आपण चौथा टॉपिक घेऊन आलो आहेत, पाण्यातील प्रतिबिंब. आकृत्यावर आधारित जवळपास दहा प्रकारचे टॉपिक आपल्याला विविध परीक्षेला विचारले जातात. त्यापैकी आपण आतापर्यंत पहिला टॉपिक, हा दुसरा आणि हा तिसरा असे तीन टॉपिक आपण समजून घेतले. आज आपण चौथा टॉपिक बघणार आहोत, पाण्यातील प्रतिबिंब. या प्रत्येक टॉपिकवर आपण काही प्रश्न घेऊन येत आहोत आणि ही प्रश्न किंवा ह्या प्रश्नांचे स्वरूप काय आहेत, ते प्रश्न आपण कसे सोडवावेत त्या बाबतीत आपण या ठिकाणी समजून घेत आहोत. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल. व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा आणि व्हिडिओ इतरांना शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पुन्हा एकदा सांगेन की माझं चॅनल सबस्क्राईब करा. आपण लगेच सुरुवात करूया. सुरू करण्याच्या आधी आपण नेमके ह्याच्यावर प्रश्न कसे विचारले जातात ते बघू. आपल्याला अशी ही स्थिती दिलेली असते. ह्या इथे हे जे काही दिसतंय हे पाणी आहेत समजा. या इथे अशी आकृती दिलेली असते. ही आकृती दिलेली आहे, एक झाड आहे, या ठिकाणी हे फळ आहे, हे झाड आहे आणि या झाडाला ह्या इथं हे एक फळ आहे. तर ही आकृती पाण्यात कशी दिसेल ते आपल्याला बघायचे. तर ही आकृती पाण्यात अशी दिसेल, जवळचा भाग आहे तो इथं जवळच राहील असा, आणि ही आकृती जवळपास हे अशी दिसेल आणि ह्या इथं हे फळ असेल. आकृती तंतोतंत मला जमलेले नाहीत, पण मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर या ठिकाणी आपण काय लक्षात ठेवायचं, जी काही रिअल आकृती आहेत ही ही रिअल आकृती समजा, तर रिअल आकृतीचा हा लेफ्ट भाग आणि हा राईट भाग. तर जो पाण्यामध्ये ह्या आकृतीला किंवा ह्या चित्राला पाहत असताना किंवा पाण्यातील प्रतिमा पाहत असताना जो लेफ्ट भाग आहे तो लेफ्टलाच राहतो आणि जो राईटला आहे तो राईटलाच राहतो. त्यामुळे असं होणार नाही की हे जे काय फळ दिसतंय राईटला आहे ते लेफ्टला येणार नाहीत किंवा हा जो काही लेफ्टचा भाग आहे तो राईटला येणार नाही. ही एक गोष्ट आपण लक्षात ठेवायची. लेफ्टचा जो भाग आहे तो लेफ्टलाच राहील, राईटचा जो भाग आहे तो राईटलाच राहील. म्हणजेच हा जवळचा भाग आहे तो जवळच राहील आणि जो लांबचा भाग आहे तो या ठिकाणी लांबच होईल. तर अशा प्रकारे आपण प्रश्नामध्ये असलेल्या आकृतीचं निरीक्षण करायचं आहे. तर आपण लगेच सुरुवात करू. पहिला प्रश्न बघा, काही सूचना दिलेली असते. पुढे दिलेली प्रश्नाकृती पाण्यावर उभी धरल्यास तिचे पाण्यात प्रतिबिंब कसे दिसेल ते उत्तर आकृत्यामधून शोधा. आता या ठिकाणी हा आरसा आपल्याला दिला आहे, सॉरी हे इथं पाणी आहे, मगाशी तुम्हाला मी आकृती काढून दाखवलीत. आता हा राईट आहे आणि हा लेफ्ट आहे. तर जो लेफ्टला आहे तो लेफ्टलाच येईल, राईटला आहे तो राईटलाच येईल आणि जे वरती आहे ते खाली येईल आणि जे जवळ आहे ते जवळच राहील. अशा प्रकारे आपण या ठिकाणी ॲनालिसिस करायचं आहे. तर अशी आकृती कुठे आहे ते आपण या ठिकाणी शोधायची असते. आता एक एक घटक बघायचा. हा मध्ये एच आहे. आता एच आहे तो जवळ येणार आहेत, एच आहे तो जवळ येणार आहेत म्हणजे वर येईल. आता हा तर खाली गेलात, त्यामुळे पर्याय क्रमांक एक येणार नाही. हा सुद्धा खाली गेलात, पर्याय क्रमांक एक नाही. एच आहे तो जवळ आहेत म्हणजे वरती येणार आहेत, म्हणजे ही आकृती अशी होईल. तर हा जो एच आहे तो वरती असेल ह्या इथे, ह्या अशा प्रकारे, त्यामुळे पर्याय क्रमांक एक आणि दोन येणार नाहीत. त्यानंतर हा मधला जो काय घटक दिसतोय तो ह्या इथं बघा, इथं तर हा वेगळा दिसतोय, त्यामुळे पर्याय क्रमांक चार सुद्धा येणार नाहीत. या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन. दुसरा प्रश्न बघा, इथे ही जी आकृती आहे ती जशीच्या तशी दिसते, जशीच्या तशी येणार नाही, ती उलट होणार. त्याच्यानंतर पर्याय क्रमांक हे बघा, आता <clears throat> लक्षात ठेवा, त्याचे असे दोन भागसुद्धा तुम्ही करू शकतात. आता हा जो भाग आहे हा लेफ्ट आहे आणि हा राईट आहे, त्यामुळे हा जो काही दिसतोय, हा जो भाग दिसतोय हा जवळच येईल इथं आणि तो लेफ्टलाच येईल. ह्या आकृतीला जर केला आपण तर हा भाग इथं राईटला आला आहे आणि हा लेफ्ट आहे, त्यामुळे ही आकृती येणार नाही. त्याच्यानंतर हा इथं हे तर वेगळंच झालं आहे, त्यामुळे हे पर्यायसुद्धा येणार नाहीत. शेवटी राहिला एकच पर्याय, पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं उत्तर असेल. तर अशा प्रकारे तुम्ही समजून घ्या आणि सोडवण्याचा प्रयत्न करा. खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. प्रत्येक परीक्षेला, कोणत्याही परीक्षेला ह्यावर प्रश्न आपल्याला विचारलेले असतात. आता बघा इथे हा जो काय आठ आहे, हा आठ पाण्यात बघितला असता तो तसा दिसेल बघा, चारही आकृत्यामध्ये तसा दिसतो. त्याच्यानंतर हा जो पाच आहे तो लेफ्टला आहे, तो लेफ्टलाच राहील, नाईन आहे तो राईटला आहे, तो राईटलाच असेल. आता लक्षात द्या, आता हा जो काय भाग आहे बघा इथे या ठिकाणी व्यवस्थित, हा जो पाच आहे ह्या पाचाचा जे टोक आहे हे टोक राईट साईडला दिसतंय आपल्याला हे, त्यामुळे हे टोक कुठे असलं पाहिजे, राईटला झालं पाहिजे. आणि हा जो काय भाग आहे तो खाली येईल, त्यामुळे पाचाचं जे टोक आहे ते खाली आलं पाहिजे. हे इथं हे जे टोक आहे ते वर आहेत, हे जे टोक आहे हे सुद्धा वर आहेत, त्यामुळे ह्या दोन आकृत्या येणार नाहीत. राहिल्या दोन आकृत्या. आता ह्या दोन आकृत्यामध्ये पाच दिसतोय तो सेम दिसतोय, आठ सेम आहेत, हा आठ सुद्धा सेम आहेत. राहिला आता हा नऊ आणि हा नऊ. तर हा जो काही गोल आहे बघा, असे जर आपण दोन भाग केले तर हा जो गोल आहे तो लेफ्ट साईडला येईल. त्यामुळे बघा इथं असे जर आपण दोन भाग केले तर हा जो गोल आहे तर हा लेफ्ट साईडला येईल, राईट साईडला येणार नाहीत. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन सुद्धा येणार नाहीत. ह्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक एक. तो सोपा आहे, तुम्ही अशा प्रकारे समजून घेऊन प्रश्नाचं उत्तर काढण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन घ्या. हे इथे हा जो भाग दिसतोय हा इथं जवळ असेल म्हणजे वरती असेल आणि रंगवलेला भाग वर पाहिजे. हा जो रंगवलेला भाग आहे आता हा जो काही रंग इथं गोल आहे असा, तर हा जो रंगवलेला भाग आहे तो जवळ आहे, म्हणजे इथं असा वर पाहिजे. त्यामुळे ही जी काही आकृती दिसते पर्याय क्रमांक चार, हा गोल जवळ आला आहे, त्यामुळे ही आकृती येणार नाहीत. त्याच्यानंतर एक एक एलिमेंट आपल्याला ठिकाणी बघायचे आहेत, कुठे काय बदल होतोय. आता ह्या ज्या काही दोन लाईन आहेत त्या स्ट्रेट आहेत, उभ्या आहेत, आणि ह्या इथं त्या आडव्या आहेत, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन सुद्धा येणार नाहीत. एक एक एलिमेंट आपण या ठिकाणी बघायचा आहे. त्याच्यानंतर राहिल्या इथं दोन आकृत्या. आता ह्या दोन आकृत्यामध्ये काय बदल दिसतोय ते आपल्या ठिकाणी बघायचं आहे. तर आता बघा, हा जो भाग दिसतोय हा भाग हा मोठा भाग खाली आहे आणि हा मोठा भाग खाली आहे. आणि पहिल्या आकृतीमध्ये काय झालंय, पहिल्या आकृतीमध्ये जो मोठा भाग आहे तो वर आला त्या ठिकाणी. ॲक्च्युली मोठा भाग आहे तो खाली जायला पाहिजे, म्हणून पर्याय क्रमांक एक सुद्धा येणार नाही. या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन. नेक्स्ट क्वेश्चन बघा. तर या ठिकाणी हा राईट आहे, हा भाग राईट आहे, हा लेफ्ट आहे, अशा प्रकारे. त्याच्यानंतर हा वरती आहे, हा वरचा भाग आहे, हा खालचा भाग आहे, तसं आपण इमॅजिन करा. त्यामुळे हा जो लेफ्टला भाग आहे हा लेफ्टलाच येईल, राईटला जाणार नाही, त्यामुळे पर्याय क्रमांक एक येणार नाही. राहिल्या तीन आकृत्या. त्याच्यानंतर हा जो काय भरलेला गोल आहे, आपण असं जर बघितलं, अशी आपण आणखीन एक भाग केला याचा, तर ह्या त्रिकोणाचा हा जो काय भरलेला आहे हा भाग आकृतीमध्ये वर येईल, भरलेला भाग इथं भरलेला वर आहे, त्यामुळे ह्याच्यावरून आपण बघू शकत नाही. त्याच्यानंतर हा जो काय भरलेला भाग आहे हा भरलेला भाग कुठे येईल, तर हा वर येईल. तर ह्या इथं आला आहे तो खाली, हा इथं खाली आहे, त्यामुळे हे सुद्धा येणार नाहीत. एक एक एलिमेंट आपण या ठिकाणी बघायचा आहे. आता राहिल्या आकृती क्रमांक दोन आणि तीन, तर ह्याच्यामध्ये काय बदल आहे तो बदल आपण या ठिकाणी बघायचा. आता हा जो काय पूर्ण भरलेला आहे तो खाली येणार. आता हा इथं पूर्ण भरलेला आहे तो इथे आहे, या ठिकाणी पूर्ण भरलेलाच नाही. असा जो काही त्रिकोण दिसतोय असा एक भरलेला पाहिजे, तो भरलेला नाही आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक तीन सुद्धा येणार नाही. या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक दोन.
प्रश्न क्रमांक सहा, हा जो एम आहे, पुन्हा पुन्हा सांगतो, ही भाग झाला, हा बाजू, ही बाजू झाली राईट, ही बाजू झाली लेफ्ट. त्यामुळे एम हा पाण्यात बघितलं तर डब्ल्यू होईल, त्यामुळे हा डब्ल्यू बरोबर आहे. हा एम जसाच्या तसा आहे आणि तो राईटला गेला, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन येणार नाहीत. हा इथंसुद्धा तो राईटला गेला, त्यामुळे पर्याय क्रमांक चारसुद्धा येणार नाहीत. राहिले दोन. आता हा जो सी आहे हा सी असाच पाण्यामध्ये असाच दिसेल, तो असा दिसणार नाही. असा केव्हा दिसेल? हा जो काही सी आहे हा सी असा केव्हा दिसेल? जेव्हा इथे आरसा असेल तेव्हा त्याची आकृती अशी होईल. ही पाण्यातील प्रतिमा आहे, त्यामुळे राईटचा भाग राईटलाच आणि लेफ्टचा भाग लेफ्टलाच राहणार. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हा जो सी आहे तो आरशातील प्रतिमा झाली, त्यामुळे पर्याय क्रमांक तीन सुद्धा येणार नाहीत. या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक एक. त्याच्यानंतर पुढे दिलेले प्रश्नाकृती पाण्यावर उभी धरल्यास तिचे पाण्यात प्रतिबिंब कसे दिसेल? आता हा इथं पाणी आहे आणि कसं दिसेल, तर या ठिकाणी एम आहे तो डब्ल्यू होईल, हा डब्ल्यू आहे तो एम दिसेल. हा इथं डब्ल्यू जसाचा तसा राहिला आहे, त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर येणार नाही. हा पी आहे तो खाली जाईल आणि ए आहे तो वर येईल. आता ए खालीच राहिला, त्यामुळे पर्याय क्रमांक एक सुद्धा येणार नाहीत. आणि ह्या जो काही ए आहे हा पाण्यात बघितला की तो ए असा दिसेल आणि ह्या इथं तर ए जसाच्या तसा दिसतोय, त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर हे सुद्धा येणार नाही. शेवटी राहिला एकाच पर्याय, पर्याय क्रमांक चार ह्या प्रश्नाचं उत्तर असेल. तर अशा प्रकारे आपल्याला ह्या प्रश्नांची उत्तरं शोधता येतात. फक्त थोडंसं कॉन्सन्ट्रेट आपण केलं पाहिजे. थोडीशी चूक जरी केली तरीसुद्धा आपल्याला ह्या प्रश्नाचं उत्तर चुकू शकतं. आपल्याला असं वाटतं की हे प्रश्न सोपे आहेत, परंतु छोट्या छोट्या चुकीने ह्या प्रश्नाची उत्तरं जाऊ शकतात. प्रश्न क्रमांक आठ बघा. हे इथं एक एक आपल्याला लगेच लक्षात येतं. ही जी काही दुसरी आकृती आहे हे इथं इथं डोळाच नाही, त्यामुळे हे आकृती येणारच नाही, लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर एक एक आपण बघायचा. हा जो काय भाग आहे हा खाली जाईल. आता हा बाहेरचा जो काय भाग दिसतोय किंवा ही जी आकृती जशीच्या तशी दिसते, पाण्यात ती तशी दिसणार नाही, त्यामुळे पर्याय क्रमांक एक सुद्धा येणार नाही. राहिल्या दोन आकृत्या. आता ह्या दोन आकृत्यामध्ये हा जो काय भाग दिसतोय, हा जो भाग दिसतोय हा जरा वेगळा दिसतोय, त्यामुळे पर्याय क्रमांक चार सुद्धा येणार नाही. ह्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन.
तर या ठिकाणी हा जो दोन दिसतोय हा दोन जसाच्या तसा दिसतोय, म्हणजे ही जी आकृती आहे ती जशीच्या तशी दिसते, त्यामुळे हे येणार नाही. पाण्यामध्ये बघितलं असता जे लेफ्टला आहेत ते लेफ्टलाच येईल, राईटला आहे ते राईटलाच येईल. आता हा पाच इकडे कसा येईल, येणार नाहीत. पर्याय क्रमांक हा पाच आहे, उलटा झाला आहे परंतु तो पुढे येणार नाही, तो मागेच असणार, हे सुद्धा नाही. बघा आपलं उत्तर सोपं, उत्तर काढणं सोपं झालं आता. आता इकडं बघायची गरजच नाही, जे राहिले तेच त्याचं उत्तर असणार आहे. ह्या इथे हा जो त्रिकोण आहे तो खाली जाईल, गोल आहे तो वर येईल, भरलेला गोल तर नाहीच या ठिकाणी, पर्याय क्रमांक दोन येणार नाहीत. हा जो त्रिकोण दिसतोय हा त्रिकोण दिसतोय वरच आहे, त्यामुळे हे सुद्धा येणार नाहीत. त्याच्यानंतर <clears throat> पर्याय क्रमांक चारमध्ये काय बदल दिसतोय आपल्याला? आता राहिल्या शेवटी पर्याय क्रमांक एक आणि चार, तर ह्याच्यात काय बदल दिसतोय? तर हा जो काही त्रिकोण आहे हा जसाच्या त्रिकोण आहे, फक्त खाली आहेत, त्यामुळे पर्याय क्रमांक चार सुद्धा येणार नाही. त्यामुळे राहिला एकच पर्याय, पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचं उत्तर असेल. आता या ठिकाणी बघा आता काय दिसतंय, हा भाग राईट असतो आणि हा भाग लेफ्ट असतो, त्यामुळे हा जो भरलेला गोल आहे तो राईटलाच येईल. बघा इथं हा भरलेला गोल लेफ्टला आला आहे, त्यामुळे ह्या दोन्ही आकृत्या येणार नाहीत. राहिला पर्याय क्रमांक दोन, एक आणि दोन. आता या ठिकाणी काय बदल दिसतोय आपल्याला, तर हा जो का भाग दिसतोय, एक मिनिट, इथून हा जो काय हा भाग दिसतोय हा इथं स्ट्रेट आहे आणि इथं हा कर्व झालाय, त्यामुळे हे येणार नाहीत. पर्याय क्रमांक दोन ह्या प्रश्नाचं उत्तर. त्याच्यानंतर हा जो एम आहे एमचा डब्ल्यू होईल, एम हा आधीच राहील, त्यामुळे एम नंतर येणार नाहीत. पर्याय क्रमांक तीन आणि चार येणार नाहीत. हे इथं एम जसाच्या तसा दिसतोय, आकृती क्रमांक दोन येणार नाही. आता राहिला एकच एकच पर्याय, राहिला पर्याय म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नावर आधारित किंवा ह्या टॉपिकवर आधारित प्रश्न सोडवता येतात. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. अशाच प्रकारे मी तुमच्यासाठी नवीन नवीन टॉपिक घेऊन येणार आहे. तर ह्या टॉपिकसाठी आपण इथं थांबूया. राहिलेले टॉपिक आपण नंतरच्या व्हिडिओत आपण समजून घेऊ. Okay, thank you.